Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आमची समर्था बघा आजीसोबत नाश्ता करते. आज आमची समर्था डोसा चटणी खाते. ए, आवडली तुला आज वेगळा नाश्ता? नाही, नाही आवडला. <laughs> तिला चटणी नाही आवडली, फक्त डोसा खाते ती. आई कुठे? आई, आईला भरव. ए लबाड, नाही भरवत. ए, तू हाय कर.
आज आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि आज समर्थाच्या पप्पांनी बाहेरूनच नाश्ता आणला होता. इडली, सांबार, डोसा, चटणी समर्थासाठी काहीतरी वेगळं म्हणून, पण तिला काही आवडली नाही ती. म्हणजे डोसा तिने थोडाफार खाल्ला, पण जास्त असं आवडीने नाही खाल्ला, कारण तिला बाहेरची खाण्याची सवय पण नाही आहे आणि मी पण खात नाही, त्यामुळे मलाही जास्त काही असं बाहेरचं आवडत नाही. त्यानंतर जेवणाची तयारी करायला सुरुवात केली आणि आज जेवणामध्ये होती मटरची भाजी. आता फ्रेश अशी मटर मार्केटमध्ये भेटते, त्यामुळे समर्थाच्या पप्पांनी तीच आणली होती. आणि इथे बघू शकता समर्थाची नेहमी तिला काही ना काही हेल्प करायची असते. मम्मा जे काही करत असेल ना त्याच्यामध्ये येऊन ती लुडबुड तिची चालूच असते. आणि इथे तिला मटर सोलायचे होते, पण मी देत नव्हती करायला, त्यामुळे ती सारखं हात घालून ते बघत होती. त्याच्यानंतर ते खात पण होती मध्ये मध्ये. आणि इथे तिची गंमत बघा कशी खाते ती गुपचूप. त्याच्यानंतर किचनमध्ये आई जेवण बनवत होती. आज जेवणामध्ये होती डाळ, त्याच्यानंतर मेथीची भाजी, मटरची उसळ. आणि इथे बघा तिला खेळायचं बिलकुल नसतं, तिला काही ना काही किचन रूमच आवडतो तिला. आणि खेळण्यांसोबत म्हणजे भांड्यांसोबत खेळायला, खेळण्यांसोबत आवडतच नाही. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि आज जेवण छान झालेलं. आणि त्याच्यानंतर इव्हिनिंगला मी इथे समर्थासाठी मखाने भाजत होती, कारण तिला आता बऱ्यापैकी ना इव्हिनिंगचं ते खिमटी वगैरे द्यायची ना ते बंद केलं आहे आता. ओट्स वगैरे द्यायची त्याची, असं सेरेलॅक बनवून द्यायचं मी त्याला, पण आता ती बंद केली मी. त्यामुळे इव्हिनिंगमध्ये तिला खायला म्हणजे काही ना काही छोटीशी अशी भूक लागते, त्याच्यामध्ये मखाने म्हणजे तुपात परतून त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून छान लागतात, एकदम टेस्टी लागतात. मी पण खाऊन बघितलेले, त्यामुळे म्हटलं पहिल्यांदाच तिच्यासाठी देते असे प्लेन असे, कारण सेरेलॅक तर मी दिलं आहे तिला याचं मखाण्यांचं, पण ते ती आवडीने खायची. पण आता हे असे प्लेन खाते की नाही माहीत नाही. पण आता बऱ्यापैकी गोष्टी मी करू शकते आई आल्यापासनं, कारण ती एक कोणतरी तिला सांभाळायला असलं ना की मग मला अशी कोणती ना कोणती जी काहीतरी तिच्यासाठी स्पेशल असं बनवता येतं. हे काही स्पेशल नाही आहे, पण काही ना काही अशी करते मी. नाहीतर कसं कोण नसलं ना की ती येऊन किचन रूममध्ये ना खूप दंगा करते, म्हणजे काही ना काही करायलाच देणार नाही तर कामं. त्यामुळे आता आई आल्यापासून ना हे सगळं बरं पडतं आहे मला काही ना काही करण्यासाठी तिच्यासाठी.
काय हवं? कोण आहे ती? कोण? दादा कुठे आहे? समर्थ आहे ना? कुठे आहे दादा?
समर्थ आहे ना ती. ते बघ तुझं खाऊ. काय आहे तुझं खाऊ ना? खाणार तू? खाणार? ए खाणार? हा? काय बोलते ग? काय? ए बेबडी, कसं आहे? आवडलं? ए ए, एवढी नखरे करते तू. बाबाने दे, बाबाने दे. नाही देत तू, लबाड आहेस तू. नाही देणार. कोणाचं आहे ते? बाबाचं आहे ते की तुझं आहे? तुझं आहे ना खाऊ?
समर्थाला मखाने दिले खायला आणि ती खाते तोपर्यंत उरलेले मी इथे फ्राय करून घेतले तुपामध्ये. कारण मग तिला कसं मध्ये मध्ये कधी भूक लागली ना, म्हणजे जास्त असे नाही, 8 दिवसाला जेवढा स्नॅक्स होतो ना तेवढा मग डब्यामध्ये भरून ठेवला ना की कधी रडली तर द्यायला बरं पडतं. आणि कशी सेम सेम गोष्टी खाऊन कंटाळतात मुलं. आणि समर्थाला तर माझ्या वेगवेगळं काहीतरी खायला आवडतं, त्यामुळे तिच्यासाठी असं वेगळं काहीतरी म्हणजे रोज काहीतरी फळं, त्याच्यानंतर हे अजून तिच्यासाठी राजगिऱ्याचे लाडू पण खाते ती आवडीने, ते मध्ये देतो. त्याच्यानंतर अजून बऱ्याच गोष्टी आहेत जे खाते ती आवडीने, त्यामुळे असं तिला डब्यात भरून ठेवलं ना की द्यायला बरं पडतं. त्याच्यानंतर आम्ही आता लग्नाच्या 3 वर्षानंतर अशी बाहेर फिरायला गेलेलो, म्हणजे नाईट वॉकला, समर्थाला सांभाळायला आई असल्यामुळे, आणि खूप बरं वाटलं. पहिल्यांदाच असे बाहेर गेलो आम्ही. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.